आज प्रत्येकासाठी जर खरी संपत्ती असेल तर ती म्हणजे त्यांची मुलं असतात. कारण आज प्रत्येक व्यक्ती हार्डवर्क करत आहे फक्त मुलांच्या ब्राईट आणि बेस्ट फ्युचरसाठी. पण बऱ्याच वेळेस मुलांना जर ह्या गोष्टींचं रिअलायझेशनच असेल, पालकांसोबत जर त्यांचं बॉन्डिंगच नसेल, तर त्यावेळेस मुलांना रिअलायझेशन नसल्यामुळे ते पालकांना पाहिजे तेवढा रिस्पेक्ट देत नाही. ॲज अ काउन्सिलर म्हणून ज्यावेळेस माझ्याकडे बरेचसे पॅरेंट्स येत असतात, त्यावेळेस त्यांचा पहिली कंप्लेंट त्यांची हेच असते की मुलं ऐकत नाहीत. आणि मग त्यावेळेस मला त्यांना सोल्युशन म्हणून सांगावं लागत असतं की मुलं फक्त ऐकतच नसतात तर ती बघत पण असतात. मग त्यावेळेस आपल्याला खूप रिअलाईज करून आपलं जे काही आहे वर्तन असेल तर ते त्यांच्यासमोर प्रेझेंट्स करणं खूप गरजेचं असतं. फॉर एक्झाम्पल, त्यांना रिअलाईज करून द्यावं लागत असतं की तुमच्यासाठी हा जो पैसा आम्ही अवेलेबल करून देत असतो क्लासेससाठी, ट्युशनसाठी, स्कूलसाठी, तर त्याच्यासाठी आम्हाला हार्डवर्क करावं लागतं. ही छोटीशी कन्सेप्ट त्यांच्या माइंडमध्ये, ऐकायला जरी ते तुम्हाला थोडं सॉफ्ट वाटत असेल, पण ही कन्सेप्ट त्यांच्या माइंडमध्ये, त्यांच्या माइंड प्रोग्राममध्ये जाणं खूप गरजेचं असतं. कारण ते दररोज तुम्हाला बघत असतात, त्यावेळेस बघत असताना ते फक्त ग्रँटेड धरत असतात. तुम्ही ज्यावेळेस त्यांना अभ्यास कर म्हणून सांगत असतात, त्यावेळेस एक दोनदा ऐकल्यानंतर ते अभ्यासाला बसत नाही, तर त्यावेळेस त्यांना परत परत सांगावं लागत असतं. म्हणजे ते सेंटेन्स दररोज त्यांच्या कानावर पडत असतं. म्हणून पालकांसोबत मुलांचा बॉन्डिंग, जे रॅपो बिल्डिंग आहे ते खूप चांगलं व्हावं याच्यासाठी काही ज्या टिप्स आहेत ते छोट्या छोट्या टिप्स फॉलो करणं खूप गरजेचं आहे. फॉर एक्झाम्पल, तुमचं मुलांसोबत कम्युनिकेशन, याचा अर्थ तुम्ही दररोज कम्युनिकेशन करत नाहीत मुलांसोबत असं नाही आहे. कम्युनिकेशन म्हणजे प्रोडक्टिव्ह वेने कम्युनिकेशन झालं पाहिजे. फॉर एक्झाम्पल, तुमचं मूल स्कूलमधून आल्यानंतर, क्लासेसवरून आल्यानंतर तुम्ही त्यांना डिरेक्टली न विचारता की आज काय शिकवलं, त्यापेक्षा आज नवीन काहीतरी तू नक्की शिकून आला असेल आणि ते तू मला सुद्धा सांग, जेणेकरून मी पण फॉलो करेल. म्हणजे त्यांच्या एन्जॉयमेंटने ज्यावेळेस तुमची प्रश्न विचारण्याची परिभाषा वेगळी असेल आणि तुम्ही त्यांना तोच क्वेश्चन तुम्ही तुमच्या पद्धतीने, तुमच्या फेवरने वेगळ्या पद्धतीने विचारला आणि ज्यावेळेस त्या मुलांच्या माइंडमधलं तुम्ही जाणून घेणार, त्यावेळेस तुमचं कम्युनिकेशन त्याच्यासोबत सॉफ्ट होईल आणि नंतर पुढे जाऊन त्या विद्यार्थ्याला, त्या मुलाला अशी सवय लागते की तुम्ही न विचारता सुद्धा ते सगळं काही सांगत असतं. ज्यावेळेस काउन्सिलिंगसाठी पॅरेंट्स येतात त्यावेळेस ते सांगतात की मुलं आमच्याशी काही गोष्टी शेअरच करत नाही. त्याचंसुद्धा एक रिझन म्हणजे ज्यावेळेस मुलं तुम्हाला काहीतरी सांगण्यासाठी येत असतात आणि तुम्ही जर खूप महत्त्वाच्या कामात असेल, म्हणजे आपलं कामसुद्धा तेवढंच महत्त्वाचं असतं, पण त्यावेळेस ते इनोसंट माइंडने तुमच्याकडे येतात आणि ते सांगतात की मम्मी पप्पा आज शाळेत असं झालंय, क्लासमध्ये असं झालंय. त्यावेळेस जर तुम्ही खूप ऑक्युपाईड असाल, म्हणजे महत्त्वाच्या कामात गुंतलेले असाल, त्यावेळेस तुम्ही त्यांना सहज निग्लेक्ट करतात, शांत बस, नंतर सांग मला, मी माझ्या महत्त्वाच्या कामात आहे. हे उत्तर ज्यावेळेस त्याच्या कानावर पडतं त्यावेळेस ते मूल अपसेट होतं आणि दोन तीनदा जर असं त्याच्यासोबत झालं तर ते तुमच्यासोबत कम्युनिकेशन करणं थांबवतं आणि त्याला जे काही शेअर करायचं आहे तो बाहेर जाऊन शेअर करून येत असतो, त्याच्या मित्रांसोबत असेल किंवा दुसरीकडे असेल. आणि जर असेच डाऊट त्याच्या मनामध्ये असले तर तो दुसरीकडे शेअर करत असेल, जर त्याला प्रॉपर मार्गदर्शन नाही मिळालं तर तो वेगळ्या वेने पुढे जाऊन जाण्याची शक्यता असते, म्हणजे तो वेगळ्या मार्गाने सुद्धा जाऊ शकतो. म्हणून कम्युनिकेशन स्किलसोबत तुम्ही त्याला ज्यावेळेस येत असतो तुमच्यासोबत काहीतरी शेअर करण्यासाठी त्यावेळेस तो प्रोडक्टिव्ह वेळसुद्धा द्या. जरी आपण महत्त्वाच्या कामात असू त्यावेळेस त्याला सॉफ्ट वेने सांगून की मी नंतर, किंवा ज्यावेळेस तुम्हाला रिअलाईज झालं त्यावेळेस त्याला शेजारी बसून विचारू शकता की काय झालं त्यावेळेस मला सांग. म्हणजेच ह्या पद्धतीने तो ॲटोमॅटिक तुमच्यासोबत ओपन माइंडने सगळ्या काही गोष्टी शेअर करू शकेल. कम्युनिकेशन महत्त्वाचं आहे, टाईम इन्व्हेस्टमेंट, त्याच्यासाठी तो प्रोडक्टिव्ह वे देणं महत्त्व. 24 तास तुम्ही मुलांसोबत रॅपो बिल्ड करा असं मला अजिबात म्हणायचं नाही, पण 24 मिनटं जे प्रोडक्टिव्ह असणार आहेत त्याच्यातून तुम्ही मुलांचं जे मनातलं जाणून घेणार आहात ते त्यांच्यासाठी आणि तुमच्यासाठी रॅपो बिल्डिंगसाठी खूप महत्त्वाचं असणार आहे. आणि लिसनिंग स्किल, बऱ्याच वेळेस मुलं शांत बसलेले असताना त्यांना आपल्याला काही गोष्टी सांगाव्याशा नाही वाटत, किंवा पालकांना पुढे मुलं हळूहळू मोठी झाल्यानंतर 6वी 7वी नंतरच त्यांच्यामध्ये हे पडसाद दिसायला लागतात की काही गोष्टी ते लपवत असतात. त्याचं कारण ज्यावेळेस त्यांच्याकडनं काहीतरी चूक झालेली असते आणि आपण त्यांना म्हणजे ॲज अ पॅरेंट्स म्हणून त्यांना जे सॉफ्ट पनिशमेंट केलेली असते आणि त्या पनिशमेंटला घाबरून पुढच्या वेळेस झालेली चूक ते पालकांना सांगत नसतात. म्हणून मला या ठिकाणी पालकांना रिक्वेस्ट करून सांगायचं आहे की पनिशमेंट ही असलीच पाहिजे, पण पनिशमेंटचं जे स्वरूप आहे ते वेगळ्या पद्धतीने असलं पाहिजे. जर तुम्ही त्यांना पनिशमेंट करत असताना ती पनिशमेंट नको, पण मात्र सुधारणात्मक पद्धतीने जर त्यांना त्या पद्धतीने हँडल केलं तर पुढच्या वेळेस जी काही त्यांच्याकडनं चूक झालेली असेल ते त्यावेळेस तुमच्यासोबत ते शेअर करतात, म्हणजे परफेक्ट सोल्युशन तुमच्याकडनं मिळत असतं. कारण मुलांचे फ्युचर बिल्डर्स जर असतील तर ते फक्त पॅरेंट्स असतात. पॅरेंट्स म्हणजे आईवडील पण असतात, आजी आजोबा पण असतात, जे जवळचे कलीग्ज म्हणून असतात. ते फॅमिली मेंबर्स हे ॲज अ पॅरेंट्स आणि फ्युचर बिल्डर्स म्हणून त्या मुलांसाठी ते वर्क करत असतात. म्हणून फ्युचर एज्युकेशनमध्ये तर आपण त्यांच्यासाठी इन्व्हॉल्व्ह होतच असतो, पण नर्चरिंग एज्युकेशन मात्र परफेक्ट आणि बेस्ट वेने पॅरेंट्सच करू शकतात, कारण पालकांचा रोल हा खूप महत्त्वाचा असतो. आणि मूल जसजसं मोठं होत जातं, 10th नंतर ज्यावेळेस त्या मुलाला बाहेर जाण्याची वेळ येत असते त्यावेळेस मात्र आपण त्यांना जसं नर्चरिंग केलेलं असेल त्या नर्चरिंगनुसारच तो विद्यार्थी, ते मूल बाहेर जाऊन परफॉर्मन्स करत असतं आणि त्यावेळेस पालकांची शिस्त त्या मुलांमध्ये दिसत असते. म्हणून या ठिकाणी मला पालकांना सांगावंसं वाटेल की फक्त शाळा कॉलेजेसमधून जे एज्युकेशन मिळतं आहे, पण रिअल लाईफचं एज्युकेशन मात्र एक परफेक्ट कोच देत असतो, जे माइंड पॉवर शिकवत असतात किंवा आणि parents, most of the role म्हणजे पालकांचाच असतो. कारण मूल हे पर्टिक्युलर तासासाठीच बाहेर असतं, पण जास्तीत जास्त वेळ हे पालकांसोबत असतं. ते पालकांना बघतात, ऐकतात, ते बिहेव ऑब्झर्व करत असतात. म्हणून मुलं जर ही आपल्यासाठी ॲसेट आहेत, लायबिलिटीज जर नाहीत, तर त्यांचं नर्चरिंग अशा वेळेने झालं पाहिजे, त्यांच्यामध्ये इतकं कॉन्फिडन्स बिल्ड झालं पाहिजे. सिच्युएशन मी माझ्या प्रत्येक व्हिडिओजमध्ये सांगत असते की त्यांचं माइंड प्रोग्रामिंग कशा पद्धतीने झालं. कारण प्रत्येक गोष्ट मूल हे पालकांचंच ऐकतं असं नाही आहे, तर त्यांना असे काही कोच लाभलेले असतात किंवा त्यांना असे गुरु लाभलेले असतात, टीचर्स लोक लाभलेले असतात की त्यांचं ते जास्त ऐकत असतात. मग ते तुम्ही ऑब्झर्व करा की आपलं मूल कोणाचं जास्त ऐकत असतं, त्यांच्या थ्रू तुम्हाला पाहिजे असेल ते बिहेव त्यांच्याकडनं करून घ्या. आजच्या पॅरेंटिंग ह्या व्हिडिओमध्ये मी ज्या छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या ऐकायला तुम्हाला अगदी साध्या वाटतील किंवा तुम्ही म्हणणार की आम्ही तर हे दररोज करत असतो, पण मी सुद्धा ॲज अ पॅरेंट्स म्हणून खूप सारे पॅरेंटिंग व्हिडिओ ऐकत असते, कारण ऐकणं शिकणं हे पालकांसाठी सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. कारण आजची जी पिढी आहे ती एक्स्ट्रा ऑर्डिनरी आहे आणि त्यांना आपलं जे एज्युकेशन आहे ते पुरेसं नाही आहे, म्हणून त्यांच्यासाठी आपल्याला सुद्धा अपडेट होणं तेवढंच गरजेचं असणार आहे. कारण आपली मुलं ही पुढची फ्युचर मेकर आहेत, फ्युचर बिल्डर्स आहेत, ते नेशनचे एक मोठे सिटीजन्स आहेत, म्हणून त्यांना प्रॉपर वेने आपल्याला एज्युकेशन देणं खूप गरजेचं आहे. फ्युचरमध्ये ते मोठ्या प्रमाणात सक्सेस तर अचीव करणार आहेतच, पण लाईफमध्ये सेटल होणं, सॅटिस्फाईड असणं आणि सुरळीत लाईफ जगणं त्याच्यासाठी मात्र त्यांचा माइंड प्रोग्रामिंग, ते नर्चरिंग लहानपणापासूनच झालं पाहिजे. 11th 12thला आल्यानंतर मुलं जनरली इम्बॅलन्स होत असतात आणि तो निसर्गाचाच नियम आहे, कारण त्यांचे हार्मोन्स हे चेंज होत असतात. मग त्यावेळेस मात्र पालकच हे त्यांचे ॲज अ फ्रेंड म्हणून रोल मॉडेल असतात. आणि जर मला ह्या ठिकाणी पालकांना प्रश्न विचारायचे, तुमच्या मुलांचे फ्रेंड्स तुम्हीच आहात की दुसरे कोणीतरी आहे? कारण 11th 12thला आल्यानंतर मुलं हे जनरली बाहेर मित्रमैत्रिणी शोधत असतात, कारण त्यांना सगळं काही ओपन करायचं असतं. त्यांना जे काही निसर्गाकडून मिळालेले जे काही आहे त्या पद्धतीने ते मुलांसोबत, मित्रांसोबत ते शेअर करत असतात. पण मी ह्या ठिकाणी भाग्यवान पॅरेंट्स तेच म्हणेल की ज्यांचे मुलं त्यांच्याशी मैत्री करत असतात. आणि मैत्री करण्यासाठी पालकांना मला ह्या ठिकाणी म्हणायचं आहे, तुमचे मुलं जर आता लो लेव्हलला असतील, अगदी फर्स्ट स्टँडर्डला, सेकंड स्टँडर्डला असतील, आत्तापासून त्यांच्याशी मैत्रीचं जे नातं आहे ना ते घट्ट विणायला सुरुवात करा, की जेणेकरून आधी ते बाहेर मित्रमैत्रिणींना सेकंडरी समजतील आणि तुम्हाला प्रायमरी समजतील. म्हणजेच काय, तुम्हाला आधी प्राधान्य ते देतील. आणि ज्यावेळेस पॅरेंट्स हे मुलांसाठी मित्र आणि मैत्रिणी बनून राहत असतात, त्यावेळेस त्यांचं फ्युचर खूप मोठ्या प्रमाणात ब्राईटने बिल्ड होत असतं. म्हणून आत्तापासूनच ती सुरुवात करायची आहे. Thank you. जर तुम्हाला आवडले असतील हे कंटेंट तर नक्की मला कमेंट्स करून कळवा. Thank you.